वारी बहुविध सांप्रदायिकांची. लेखन सुश्री मनीषा बाठे. वारकरी संप्रदायात माऊली या उपाधीस प्राप्त संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथातील 6व्या अध्यायातील एका ओवीत वारीबद्दल म्हटले आहे, ऐसे वैराग्य हे करी तरी संकल्पांची सरेवारी, सुखे धृतीचा धवळारी बुद्धी नांदे. वारी या शब्दाच्या व्युत्पत्तीचा शोध काही विद्वानांनी घेण्याचा प्रयत्न केला. त्यातील एक तज्ज्ञ म्हणजे वि. का. राजवाडे. राजवाडे लिखित नामादी शब्द व्युत्पत्ती कोशानुसार वारी ही री प्रवाशांची टोळी असा एक अर्थ आहे. अर्थात वारीतील प्रवासी हे केवळ विशिष्ट अंतर कापणारे सामान्य प्रवासी नाहीत, तर ते भारतीय अध्यात्मातील अद्वैत परंपरेला जगण्याच्या मार्गावर निघालेले विशिष्ट काळापुरतेचे प्रवासी होत. पंढरीच्या वारीतील प्रवासी मात्र विठ्ठलाशी म्हणजेच आराध्य दैवताशी असणाऱ्या नात्याला मोक्षाचे संचित बनवण्यासाठी एक सामुदायिक उपासना आरंभतात. त्या विशिष्ट काळापुरते त्यांनी आपले घरदार, नित्य जगण्यातील व्यवहार संपूर्ण त्यागून केवळ परमेश्वराच्या आधारावर आयुष्य झोकून दिलेले असते. या त्यागवृत्तीलाच संत ज्ञानेश्वर ऐसे वैराग्य हे करी अशी वैराग्याची उपमा देतात. तसे गतसहस्त्रकातील इसवी सनाच्या 11व्या 12व्या शतकापासून शैव, वैष्णव, बौद्ध, जैनादी अनेक धर्मधारींचा महासमन्वय साधणारा आणि असाधारण वैष्णव प्रतिष्ठा प्राप्त झालेला पंढरीनाथ विठ्ठल हा लोकदेव ओघाने भारतातील अनेक वैष्णवांच्या भक्तिप्रेमाचे केंद्र बनत गेला. अर्थातच त्यामागील कारण हे पंढरीच्या स्थान महात्म्यापेक्षाही शतकानुशतके वारकरी संतश्रेष्ठांनी या विठ्ठल प्रेमाची ध्वजा भारतभरातील वैष्णवांना एकवटण्यासाठी समर्पित वृत्तीने नाचवीत पुढच्या पिढीला दिली, हेही एक सत्य आहे. वारकरी संप्रदायाची ही आषाढ वारी महाराष्ट्रातील इतर संप्रदायांनीही स्वीकारली आहे. त्याचेच फलस्वरूप आज पंढरपुरात इतरही संप्रदायाचे मठ विठ्ठल सेवेत लीन आहेत. त्यातही वल्लभ संप्रदाय, महानुभाव संप्रदाय आणि समर्थ रामदासी संप्रदायाची नावे सहज पुढे येतात. रामदासी संप्रदायाचे संस्थापक समर्थ रामदास हे जेव्हा महाराष्ट्रात असत तेव्हा निश्चितच ते नित्य आषाढ वारीमध्ये सहभागी होत. याविषयीचे अनेक पुरावे आजही उपलब्ध आहेत. समर्थ रामदासांची वारकरी संप्रदाय, भागवत धर्म, तत्वज्ञान व परंपरेतील सर्व विभूतींवर नितांत श्रद्धा होती. समर्थ रामदासांची ही निष्ठा त्यांनी लिहिलेल्या संत ज्ञानेश्वरांवरील आरतीत उत्कटतेने सहज जाणवते.
कलियुगी त्रासून गेले सज्जन भव उष्णे, ते समयी अवतारा घेऊनी श्रीकृष्णे. तोषविले सज्जन त्या नाना प्रश्ने, तेणे निरसुनी गेले अज्ञान तृष्णे. जयदेव जयदेव जय ज्ञानदेवा, मंगल आरती करीतो दे स्वपद ठेवा. गुजरात भूमीमधील वैष्णवांची आषाढवारी. वारकरी संप्रदायाचे संत शिरोमणी नामदेवांनी संत ज्ञानदेवांच्या समाधीपश्चात जेव्हा उत्तर भारताकडे निघताना गुजरात भूमीतील द्वारका सौराष्ट्र प्रांतात 2.5-3 वर्षे मुक्काम केला होता, तेव्हा या काळात नामदेवरायांनी येथील सोरठी मातीतील मारू गुर्जरी व अपभ्रंश गिरा अशा लोकबोलींमध्ये अनेक पदे लिहिली होती. एका गुर्जरी पदात नामदेवराय लिहितात, जो रे माधवजी जो रे माधवजी, मैं शरण थई तनका का कैपी, बाप दयाळू तुही मारी साडी अपो हातणी ले कंकणी. गुजराती शब्दार्थ 1. जो म्हणजे पहा. 2. थई म्हणजे झाले, मूळ शब्द आले. 3. अपौ म्हणजे द्यावी. 5. कंकणी म्हणजे बांगडी. याचा भावार्थ, पहा हो पहा माधवजी, मी शरण आले, तन थरथरू लागे, तू दयाळू बाप आमुचा, माझी साडी द्यावी हो, हवे तर हातीचे कांकण बांगडी घ्या हो. वरील कवनाप्रमाणे गुजरात भूमीतील लोकसाहित्यात रुजलेली श्रीकृष्णावरील मधुरा भक्ती ही नामदेवांनी त्यांच्या कवनांमधून सहज पेरलेली आढळते. येथील वैष्णवांच्या भावविश्वात त्यांनी स्वतःच्या रचनेतील उपमांमधून कधी श्रीकृष्णाला विठ्ठल तर कधी विठूला रुक्मिणीवर विठ्ठल असे रचलेले दिसते. नामदेवांच्या कीर्तन प्रवचनातील अविरत उद्घृत विठ्ठल, पंढरपूर, आषाढी एकादशीची वारी आदींचे महात्म्य सांगत सौराष्ट्राला भारावून टाकत होते. त्यांचा समाजावर इतका प्रभाव होता की त्यांच्या पश्चात 100 वर्षांनी गुजरातचे संतकवी नरसिंह मेहतांनीही त्यांच्या अनेक रचनात नामदेवांच्या भक्तीचे दाखले व पंढरपूर महात्म्य सांगितलेले दिसते. एवढेच नव्हे तर संत नामदेवांचा आषाढी एकादशी वारीचा वसा हा संत नरसिंह मेहतांनी प्रत्यक्ष द्वारका वारीने स्वीकारला अन पुढे उत्तर आयुष्यात खरोखरच स्वानुभवलेल्या पंढरीच्या वारीचे वर्णन नरसिंह मेहतांनी त्यांच्या काव्यातून केले आहे. विठ्ठल व पंढरीची वारी ही नरसिंह मेहतांच्या काव्यातील प्रभातियांपासून ते वृंदावन रास कवनांपर्यंत उल्लेखलेली दिसते. मेहतांच्या पश्चातही विठ्ठल प्रेमाचा तो प्रवाह पुढे 500 वर्ष नरसिंह मेहतांच्या प्रभावळीतून गुजराती साहित्यात जागोजागी स्पष्ट दिसतोच.
गत 500-600 वर्षांच्या गुजराती समाजशास्त्रीय नोंदी पडताळू लागलो तर गुजरातमध्ये आरंभी द्वारका दर्शनाच्या निमित्ताने ते अगदी तेथील सत्ता सुव्यवस्थांपर्यंत मराठी जनांचे सातत्याने परस्पर सौख्य जाणवते. कारण त्या सांस्कृतिक सौख्याच्या सूत्ररूपात श्री विठ्ठल सहज लाभतात. वरील मुद्द्याच्या पुष्टीला एक बहुश्रुत नसलेला व काळाच्या पडद्याआड गेलेला ऐतिहासिक दाखला येथे देत आहे. अगदी 20व्या शतकापर्यंत टिकून राहिलेल्या बडोद्याच्या सयाजीराजे गायकवाडांच्या सत्ताक्षेत्रीतही ही नोंद आहे. त्या काळातील सयाजीराजांचे सत्ताक्षेत्र हे ठाणे ते द्वारका असे नोंदीमध्ये दिसते. त्या सत्तेतील अनेक मंत्री, सरदार मंडळींचे सत्तेतील नोकरी व्यतिरिक्तही अनेक उपक्रम, संघटन हे आपापल्या वैयक्तिक स्तरांवर असायचे. त्यापैकीच एक श्रीमंत सरदार आबासाहेब मुजुमदार हे आरंभीच्या आयुष्यात सयाजीराजांकडे मंत्री म्हणून कार्यरत होते. परंतु कालांतराने त्यांनी पदत्याग करून पूर्णवेळ व्यायाम क्षेत्रातील भारतीय आखाड्यांसाठी व्यायाम मासिकाद्वारे आखाड्यांचे संघटन विकास कार्य सुरू केले. यामुळे भारतभर सत्तेच्या निमित्ताने विखुरलेली 7 राज्यातील मराठी मंडळी एकवटली होती. या वैचारिक चळवळीचे सर्वाधिक खप लोकप्रियतेच्या शिगेला असलेल्या व्यायाम मासिकात देशभरातील क्रीडा क्षेत्रातील मंडळी आपापले पारंपरिक अभ्यास, समस्या व बरे वाईट अनुभव लिहित असत. बडोद्यामध्येही त्याकाळी मल्लखांब परंपरेतील एकूण 8 आखाडे होते. त्यापैकीच एक शास्त्रानुपोळ अर्थात शास्त्राचे बोळ या परिसरातील व मुजुमदारांच्या अखत्यारीत तयार झालेले एक रा. वसंत बळवंत कप्तान हे होते. ते स्वतःही संध्याकाळच्या वेळी आखाड्यात मल्लांना मल्लखांब, कुस्ती व मैदानी खेळांचे प्रशिक्षण द्यायचे. शिवाय गुजराती भाषेमध्ये कप्तान नावाचे स्वतःही वृत्तपत्र चालवीत होते. रा. कप्तानांचे हे वृत्तपत्र खऱ्या अर्थाने गायकवाडांच्या सत्तेतील सुराज व गुजराती स्थानिक समाजात एक दुवा बनले होते. एकदा वसंत कप्तानांच्या लक्षात आले की गुजरातमधील थकलेली मराठी जनांची मने विशिष्ट समयी अर्थात आषाढीच्या वेळी लाडक्या विठुरायाच्या भेटीला तळमळू लागतात. त्यामुळे त्यांनी पर्याय काढला की अशा वयोवृद्धांची दिंडी घेऊन तरुण आखाड्यातील मंडळींनी डाकोर या गुजरातमधील रणछोडरायांच्या जागृतस्थानी वारी काढायची. किमान कृष्णभेट तरी महाराष्ट्रबाह्य असलेल्या वारकरी मंडळींनी घडवायची. त्यानुसार इसवी सन 1932 मध्ये वसंत कप्तानांच्या शब्दावर विश्वास ठेवून अनेक आखाड्यातील युवक एकत्र आले. त्यांनी आपापल्या परीने वृद्धांचे सवंगडी होत डाकोर येथे पहिली आषाढी वारी काढली.
4-5 वर्षांनी अखेर सयाजीराजेंनी या मुजुमदार व कप्तानांना विशेष भेटीस बोलावले आणि सल्ला दिला की खरे तर आपण सर्व समाजाचे शक्तिसौष्ठव, मग आपल्याला बडोदा ते पंढरपूर ही वारी काय जड आहे? गुजरातमध्ये या अनोख्या दिंडीचे खूप कौतुक केले गेले, कारण गुर्जरी व्यक्तीला नामदेवरायांच्या काळापासून ना विठ्ठल परका होता ना पंढरपूर. त्यामुळे तर त्या डाकोरला येणाऱ्या भाविक दिंडीचे स्थानिकांकडून कुतूहलाने स्वागतच झाले अन गुजराती लोकगीतांमधील विठ्ठल जागृत होतच राहिला. इसवी सन 1943 मध्ये जेव्हा संत कप्तानांनी अव्याहत सुरू राहिलेला डाकोर येथील आषाढवारीच्या अनुभवांची लेखमाला ही व्यायाम या मासिकातून प्रसिद्ध केली, तेव्हा अर्थातच लेखमालेचे नाव होते गुजरातचे पंढरपूर. दिंडीच्या 11 वर्षाच्या निमित्ताने शहरभरातील मल्ल झाडून सहभागी झाले. परंतु त्यानंतर या गुर्जर मराठी दिंडीने सयाजी राजांच्या स्मरणार्थ बडोद्यातील आखाड्यातील मराठी जनांची दिंडी महाराष्ट्रातील पंढरपूरपर्यंत अशा मोहिमेची तयारी सुरू झाली. अर्थातच त्या काळातील अडथळा होता तो ब्रिटिशांचा. त्यामुळे प्रतापराजेंनी त्या दिंडीबरोबर एक फ्रेम केलेले प्रमाणपत्र दिले आणि ते घेऊन एक वारकरी सर्वात पुढे चाले. त्याच्या मागे ध्वजधारी व सोबत पोलीस जमादार आणि त्यानंतर उरलेले विणेकरी, टाळकरी आदी असत. इसवी सन 1944 नंतर बडोदा ते आळंदी सासवड या मार्गे जाणाऱ्या त्या वसंत कप्तानांच्या नेतृत्वातील दिंडी पुढे बडोद्यातील अनेक नामवंत मंडळींनी उचलून धरली होती अन तो प्रवास किमान इसवी सन 1969 पर्यंत सातत्याने टिकला, अशा काही मान्यवरांच्या नोंदी सापडलेल्या आहेत. खरे तर भारतात हजारो वर्षे विविध राज्यात विविध ठिकाणी वारी करण्याची परंपरा आहे. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशातील कावड हे क्षेत्र काशीतील गंगेसाठी नेली जाणारी वारी आहे. तुळजापूर येथेही रात्री पायी भवानी मातेला चालत जाण्याची वारी कित्येक भागातील मंडळी करतात. तसेच श्रीशैल्यम येथे महाशिवरात्रीसाठी होणारी आजूबाजूच्या प्रदेशातील शैवांची वारी. स्थाने दैवभक्त जरी विविध प्रदेशांमधली असली तरी सामुदायिक उपासनेची कृती किंवा विधी व त्यामागील भाव मात्र तोच जाणवतो. रामकृष्ण हरी.